या वनवासमध्ये नेमकं काय दडलंय, त्या ती गोष्ट नेमकं कितपत आपण?
तेच ते तर तुम्हाला ज्यावेळी आपल्या माणसांनी आपल्याला, आमचे एक फार मोठे हिंदीमधले मोठे संगीतकार होते, त्यांचं मला नाव घेता येत नाही आहे, फार मोठे म्हणजे फार मोठे त्या काळात, म्हणजे त्यांची शम्मी कपूरच्या मॅक्सिमम ह्यांना आणि अतिशय मेलोडियस आशाताई त्यांचे गाणी काय छान गायलेली. पण एनिवे त्यांचा प्राईम, ते राहायचे तिकडे कुठेतरी मरीन लाईन्सला, मोठं त्यांचं समुद्राचं तिथे असा अख्खा म मजला होता पूर्ण, समोर समुद्र असा. त्यांची मुलं होती, मला वाटतं त्यांची लाडकी मुलगी होती कोणतरी, आणि खूप त्यांचं जीव त्या मुलांवर. आणि मग त्यांचा प्राईम टाईम संपल्यानंतर आता सिनेमे मिळत नव्हते. एक दिवस ते असे बाहेरून आले आणि त्यांच्याकडे त्यांच्या घराची चावी होती. त्यांनी उघडली आणि त्यांच्या कानावर आवाज आला की जब तक ये बूढ़ा मरता नहीं तब तक हम इस फ्लॅट को बेच नहीं सकते. ज्यांनी त्यांच्यावर इतका जीव लावलेला, त्या मुलांच्या जीवावर त्यांचं सगळं पुढचं आयुष्य होतं, त्यांच्या तोंडून की जोपर्यंत हे म्हातारं मरत नाही तोपर्यंत आपल्याला हे काही विकता येणार नाही. ते सरळ तिथून बेडरूममध्ये गेले. थोड्या वेळाने आले, त्याच्यावर एक कागद होता हातात, त्यांनी लिहिलेलं होतं ही सगळी इस्टेट तुमची आहे, मला याच्यातलं काही नको आहे. खाली सही केली होती. हातामध्ये त्यांची बाजाची पेटी होती आणि एक साधी सुटकेस होती, हॅट होती. ते तिथून निघाले. ते पुन्हा आयुष्यात घरी गेले नाहीत. ते रेल्वे स्टेशनवर बसले होते. एक दिवस त्यांचा कोणीतरी फॅन होता, त्यांनी त्याला ओळखलं, तुम्ही इथे? तर काही नाही, भकास नजरेनं त्याच्याकडे पाहिलं. तो त्यांना घेऊन आपल्या घरी गेला. त्याचीसुद्धा काय वन बी एच केची घर असलेलं, त्यातली एक रूम त्यांनी त्यांना ती बेडरूम दिली. तर ते म्हणले नाही, हे तुमची तुम्ही राहा. हॉलमधलं जे एक सोफा होता त्याच्या खाली त्यांनी आपली पेटी ठेवली आणि ते मरेपर्यंत तिथं राहिले. ज्यांनी एवढं मोठं ऐश्वर भोगलेलं होतं त्यांनी त्या फक्त दोन, हा म्हातारा मरत नाही तोपर्यंत आपल्याला काही विकता येणार नाही असं त्यांच्या तोंडून ऐकलं. त्याच्यानंतर तो संपला. हे तिसरं कोणीतरी बोललं असतं तर चाललं असतं, पण ज्यांच्यावर जीव टाकला त्या मुलांनी जर असं केलं तर काय होईल बापाचं? आणि हे खरी गोष्ट आहे बरं. आणि ते वारले एक दिवस, कोणालाही माहिती नाही काय.